आता कोतवालांनाही अनुकंपा तत्वाखाली नोकरी मिळणार असून महसूल आणि वन विभागाच्या वतीनं तसा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे.
जिल्हा प्रशासनाच्या अंतर्गत महसूल सेवक अर्थात कोतवाल यांच्या जागेवरही आता अनुकंपा अंतर्गत सेवा करण्याची संधी त्यांच्या वारसांना तसंच नातेवाईकांना मिळणार आहे. या संदर्भात शासनाच्या महसूल आणि वन विभागाच्या वतीनं एक शासन निर्णय नुकताच जारी करण्यात आला आहे. यामध्ये कोतवाल जर काही कारणास्तव सेवा देण्यास असमर्थ झाला असेल अथवा त्याच्या सेवेत असतानाच त्याचा मृत्यू झाला असेल तर त्यांच्या वारसदारांना अथवा जवळच्या नातेवाईकांना त्यांच्या जागी सेवा करण्याची संधी मिळणार आहे. कोतवालाला गंभीर आजार, अपघातामुळं सेवा करण्यास वैद्यकीयदृष्ट्या कायमस्वरूपी असमर्थ झाल्यास त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह व्यवस्थित व्हावा यासाठी शासनाच्या वतीनं हा शासन निर्णय काढण्यात आला आहे. यामध्ये अनुकंपा नियुक्ती मिळण्यासाठी संबंधित कोतवालाच्या नातेवाईकांपैकी पती, पत्नी, मुलगा, अविवाहित मुलगी अथवा कायदेशीर दत्तक घेतलेलं अपत्य जे शासनाच्या नियम आणि अटी पूर्ण करू शकत असतील तर त्यांनाही या ठिकाणी नियुक्ती मिळू शकते. तसंच दिवंगत महसूल सेवक अर्थात कोतवाल यांचा मुलगा हयात नसेल आणि सून पात्र होत असेल तर सुनेलाही अनुकंपाखाली कोतवाल होता येणार आहे. यासाठी महसूल सेवकांच्या नातेवाईकांनी पंधरा दिवसांच्या आत संबंधित विभागाला माहिती देणं अपेक्षित आहे. तसंच एका वर्षाच्या आतमध्ये अनुकंपा अंतर्गत नियुक्ती मिळण्यासाठी अर्ज करणं अपेक्षित आहे. वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत अर्ज करू शकतात. यासाठी किमान इयत्ता चौथी पास असणं आवश्यक आहे. तसंच प्रतीक्षा यादीत असलेल्या वारसदाराचाही मृत्यू झाल्यास त्या कुटुंबातील इतर पात्र सदस्यांना यासाठी दावा करता येणार आहे. त्यामुळं कोतवालांच्या वारसदारांनाही आता अनुकंपाखाली नोकरी मागता येणार आहे.